बांगलादेश सरकारचा निषेध करण्यासाठी बांगलादेशचा पंतप्रधान त्यांच्या पुतळ्याला जोडं मारो आंदोलन आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षावतीने आम्ही इथं जाहीर केलं होतं परंतु हिंदू खत्रे मे है बटेंगे तो काटेंगे ह्या घोषणा देऊन हे सरकार सत्तेवर आलं पण आज हिंदूंच्या हिंदुस्थानातच बांगलादेश सरकारच्या पुतळ्याला जोडे मारायला नाहीत ही दादागिरी आता महाराष्ट्रात सुरू झालेली आहे आणि दुर्दैवानं हे पोलीस पक्षाने दादागिरी ह्या कोल्हापुरात सुरू केलेली आहे आम्ही आमच्या पद्धतीने पुतळा तयार करीता आणला आम्ही आमचे फलक आणले ताबडतोब पोलिस अधिकारी त्यांची ताकद लावली दादागिरी केली आणि पुतळे काढून घेतले फलक काढून घेतले हा हिंदुस्थानात आपण काम करतोय का कुठे काम करतोय हा प्रश्न आता हिंदू नामाला पडला आहे म्हणून हिंदू खत्रेमे आता खरं तर म्हणायला लागेल खरोखर हिंदू मी आलेले आहेत एका ना मोठं बहुमत मिळाल्यानंतर काय घडू शकतं त्याचं उदाहरणही आहे त्या देशामध्ये हिंदूंची खुले हाम कटकल होते महिलांवर अत्याचार होत आहेत ह्या देशाचे पंतप्रधान काय बोलत नाहीत त्या मणिपूर सारखीच घटना घडत्या तरी जो देशाचे पंतप्रधान हे महागुरु विश्वगुरु म्हणत आहेत ते काय बोलत नाही आहेत मग बोलायचं कुणी मग आम्ही हिंदूंनी आम्ही शिवसैनिकांनी बोलायचं नाही आमच्या कृती आमच्या भावना व्यक्त कराय नाहीत जर अशा पद्धतीने पोलीस प्रशासना दादारी केली असेल आणि करतायत त्याचा प्रथम आम्ही पोलीस प्रशासन निषेध करतो अरे पुतळ्या जोडे मारण्यात कुणा जोडे मारायचे मग मग हिंमत आहे ना मग करा हल्ला त्या त्यांना दाखवून द्या की नाही हिंदूंवर अत्याचार मी सहन करणार नाही ते पण दाखवत नाही काय बोलत नाही त्याचा निषेध करणे मी चाललेलो आहेत म्हणून पोलीस प्रशासनाने महाराष्ट्र शासनाचा आम्ही धिक्कार करतोय निषेध करतोय